नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. माहितीच्या इंटरनेटच्या आजच्या या जाळ्यामध्ये काही विशेष हेतूने माहिती जी आहे तर ती मिसलीड किंवा मिसगाईड करणं आणि त्यातून एक वेगळा फेक असा प्रकारचा प्रवाह तयार करणं एक खूप साधी सिंपल गोष्ट आहे. आणि आज ज्या इंटरनेटवरती, टेलिग्रामवरती म्हणा किंवा व्हॉट्सअपवरती तुम्हाला ज्या जाहिराती येतात, असं भासवलं जातं की आता ही अपकमिंग भरती येणार आहे आणि मग आपण ते म्हणतात ना की गरजवंताला अक्कल नसते, त्या पद्धतीने आपण मग धावत त्या पद पदभरतीच्या मागे किंवा परीक्षेच्या पाठीमागे पळतो आणि पदभरतीला जो आहे उशीर तर असतोच, पण भावनिक जे आहे तर ते इमोशनली हॅरॅसमेंट होत असतं. बघा, मन जर स्थिर असेल ना तर काय म्हणता येईल की भीती नाही वाटत कशाचीही. ठीक आहे, माझा या व्हिडिओचा उद्देश फक्त एवढाच आहे की ह्या ज्या फेक जाहिराती आहेत, अर्थात सगळंच काही फेक असतं नाही, त्यामध्ये थोडी बहुत सत्यता असते देखील, पण त्याच्या भोवती भरपूर असा माल मसाला गुंडाळून जो आहे तर तो समोर आणलेला असतो, तर तो ओळखावा कसा. स्पेसिफिकली या फेक जाहिराती ज्या आहेत ना तर त्या ओळखायच्या कसा. माझ्या एवढ्या सात आठ वर्षाच्या अनुभवावरून माझ्यासमोर जर कुठलाही सरकारी कागदपत्र जर आलं किंवा त्याचा स्क्रीनशॉट जरी आला तरी मी लगेच ओळखू शकतो. काही स्पष्ट खुणा मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्यावरून तुम्हाला हे जे स्क्रीनशॉट आहे, पत्रक आहे, हे फेक आहे, खरं आहे की खोटं आहे हे कळायला तुम्हाला समजेल. आणि जे स्कॅम जे होतात, ठीक आहे, स्पेसिफिकली काही अकॅडमी वगैरे जे आहेत तर त्या या प्रकारच्या नवीन पोरकटपणा करत आहात तर हे देखील तुम्हाला समजायला सोपं होईल. मग आता ही जी वरची जी जाहिरात आहे ना तर ती तर तुम्ही पाहिलेलीच असणार आहे. ती कुठली आहे? नगर परिषदेची. कुठली? नगर परिषदेची जाहिरात होती ती. आणि ही ॲक्च्युली मी या नगर परिषदेची जाहिरात जी आहे ना तर ती फेक आहे हे ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये प्रूफ पण केलेलं आहे आणि तुम्हाला सांगितलेलं पण आहे आणि दाखवलेलं पण आहे की तेरा सप्टेंबरपर्यंत, ठीक आहे, तला तलाठीचे तर आहे सव्वीस सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये कुठल्याही प्रकारची भरती येणार नाही. आता यामध्ये ये हे फेक आहे हे कशावरून मी तुम्हाला म्हणतोय हे समजून घ्या. पहिली गोष्ट, कुठलाही सरकारी जो कागद असतो ना तो एवढा सबढबा करून एवढ्या कलरमध्ये तर कधीच नसतो. जर तुम्ही योग्य निरीक्षण, थोडीशी समय सूचकता का सूचकता आणि जर तुमची ऑब्झर्वेशन पॉवर असेल तर तुम्हाला नक्की कळेल की कुठल्याही शासकीय कागदपत्रामध्ये अशा प्रकारच्या एवढ्या भडक कलर जे आहेत ना तर ते कधीही यूज केलेले नसतात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अधिक जर बारकाईने जर तुम्ही पाहिलं तर हा जो फॉन्ट आहे ना हा फॉन्ट तुम्हाला कुठल्याही शासकीय कागदपत्रामध्ये दिसणार नाहीये. हा पुस्तकांचा फॉन्ट आहे.
हा जो आहे ना तर तो पुस्तकाचा फॉन्ट आहे. मी काय म्हणत आहे, ज्यांचं थोडंफार एडिटिंग म्हणा किंवा या क्षेत्रामध्ये ग्राफिकच्या ह्याच्यामध्ये असेल तर त्यांना हे लगेच कळून जाईल की हे कुठलं फेक आहे आणि कुठलं नाही आहे. तिसरी गोष्ट, यावरती कुठल्याही डिपार्टमेंटचं नाव नाही आहे, कोणी पाठवलेलं आहे, कोणाच्या सहीने पाठवलेलं आहे, याला काहीही अर्थ नाही आहे. अर्थात यामध्ये खरोखर काहीच सत्यता नाही, पूर्णच्या पूर्णच खोटं आहे असं असतं का? नाही, बऱ्याच अंशी यामध्ये थोडंफार सत्यता देखील असते, पण ते आपल्याला चेक करायचे आहे. हे तर मी अगोदरच एक्सपोज केलेलं आहे. नवीन आता एक जे आलेलं आहे ना तर त्यामध्ये पोलीस निरीक्षक यांची जी आहे तर ती वीस पदं आहे, पोलीस उपराज्य निरीक्षक यांची जी पंचावन्न पदं आहेत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तीस पदं आहेत, साठ पदं आहेत, पोलीस हवालदार पोलीस शिपाई जे आहेत तर त्यांची एक एकशे वीस पदं आहेत, दोनशे पंचा दोनशे पंच्याऐंशी पदं जे आहेत तर ते आलेले आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ इमिग्रेशन चेकपोस्टकरिता नियमाची संवर्गातील दोनशे पंचवीस दोनशे पंच्याऐंशी नवीन पदे. महाराष्ट्र शासन ना कुठलाही प्रोजेक्ट आला तर त्यासाठी नवीन पद भरती करत नाही. जे ऑलरेडी जे लोक या क्षेत्रात काम करतायत, समजा पोलीस भर पोलीस क्षेत्रामध्ये पोलीस विभागामध्ये जे काम करत आहे त्यांना तिथे पदोन्नती केल्या जाते, त्यांना थोडंसं काय म्हणतात प्रमोशन होतं आणि त्यांची बदली किंवा ट्रान्सफर तिकडे होते. नवीन पद जे आहेत ना तर ते याच्यासाठी होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. म्हणजे आता असं नाही की यासाठी होऊ शकत नाही, होऊ शकतं, मी काही संत ज्ञानी किंवा महात्मा नाही आहे, कदाचित असू शकतो. पण हे जे कलर आहेत हे कलर एवढे चपढब कलर ना कुठल्याही शासकीय कागदपत्रामध्ये तुम्हाला दिसणार नाही. हा जो फॉन्ट आहे ना तर तुम्ही फॉन्ट पाहिल्या पाहिल्याच तुम्हाला कळून जाणार आहे की यामध्ये कसल्याही प्रकारचा म्हणजे जो शासकीय फॉन्ट असतो तो नाही आहे. त्या फॉन्टमध्ये तेवढी जी जागा असते किंवा जो गॅप असतो ना तो देखील कमी असतो. व्यवस्थित जर निरीक्षण केलं तर तुम्हालाही हे समयसूचकता आणि हे ओळख ओळखता येईल. आणि पत्रक जे आहे तर ते कोणी कुणाला पाठवलेलं आहे ही देखील ऑथेंटिक माहिती असायला पाहिजे. अर्थात मी देखील अभ्यासपूर्वक बऱ्याचशा जागा ज्या आहेत का भरती येणार आहे तर त्यांचा अंदाज देत असतो आणि त्यामागे माझं थोडंसं विशेष असं अभ्यासक्रम आहे. तसंच हे ज्यांनी केलं असेल ना त्यांच्या मागेही त्यांचा अभ्यास असायलाच पाहिजे, असणारच आहे. पण यामध्ये नेमकी खरी कोणती आणि खोटी कोणती ही माहिती प्राथमिक अंदाज घेण्यासाठी मला वाटतं आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जाणून बुजूनच मी जे काही सेल करणारे अकॅडमी आहेत त्यांच्या विरोधात बोलतो असंही नाही आहे, कदाचित त्यांनी कधी केलंही नसेल, हे कुठून येतं काय येतं याला काहीही थांगपत्ता नाही. पण आपल्यासमोर जी आलेली हीच गोष्ट नाही, कुठलीही गोष्ट असू द्या, आपल्या बुद्धीच्या कसोटीवरती घासून चेक करा आणि नंतरच ऑनलाईनवरती विश्वास ठेवा, कारण डीप फेकपासून ते या फेक नोटिफिकेशनपर्यंत सगळीकडे सुळसुळाट आहे. I hope मला जो सांगायचा मुद्दा जो आहे तर तो तुम्हाला कळाला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही अभिप्राय असेल तर ते नोंदवू शकता. येस, पुन्हा भेटूया. राम राम.